आई पद्मावती कला केंद्र, महाड, शिरगाव फाटा येथे यंदाही गणेशोत्सवासाठी आकर्षक आणि वैविध्यपूर्ण मूर्तीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. येथे बनवण्यात येणाऱ्या मूर्ती पीओपीपासून साकारल्या जात न असून त्यांना अनोखा आकार व साज चढवला जात आहे. प्रथम मूर्तीवर सफेद शेड दिला जातो. त्यानंतर बॉडी कलरिंगचे काम केले जाते. प्रत्येक मूर्तीला सिद्ध शास्त्रीय पद्धतीने धोतर व फेटा नेसवून सजवले जाते. विविध रंगसंगती आणि पोशाखांनी नटलेले हे गणपती लक्ष वेधून घेतात. येथे गणेशाच्या विविध रूपांचे दर्शन घडते. बाळरूपातील गणेश, माऊलीच्या रूपातील गणेश, चिंतामणी, लालबागचा राजा अशा अनेक रूपांमध्ये हे बाप्पा प्रकटले आहेत. त्यांच्या ड्रेसिंगमध्ये पारंपरिकतेबरोबरच नाविन्यही पाहायला मिळते. प्रत्येक मूर्ती एक खास अनुभव देते. पारंपरिकतेचे गंध आणि नवकल्पनांची झलक असलेल्या या मूर्ती पाहण्यासाठी गणेश भक्तांची गर्दी वाढत आहे.
गणपती आपले पीओपी पासून बनवलेले आहेत आणि गणपती पीओपी पासून नंतर त्याला एक वेगळा आकार देण्याचं काम आम्ही करत असतो. त्यानंतर त्याच्या पहिलं व्हाईट शेडमध्ये कलर येतो, त्यानंतर बॉडी कलर येतो. त्यानंतर आपण एक शुद्धशास्त्र म्हणजे एक ओरिजिनल कापड धोतर नेसवलं जातं, धो फेटे घातले जातात. विविध पद्धतीचे फेटे, धोतर, विविध पद्धतीचे अजून अनेक काही ड्रेसिंग पाहायला मिळतात आपल्याला गण गणेशामध्ये. तसेच अनेक रूपामध्ये आपल्याला गणपती पाहायला मिळतील. माऊलीच्या रूपात असेल, बालमूर्तीच्या रूपात असेल, चिंतामणीच्या असेल, लालबागचा राजा आपला असेल, अशा अनेक विविध पद्धतीचे गणपती आपल्याला आपल्या या आई पद्मावती कला केंद्रामध्ये पाहायला मिळतात.